नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते सुमित्रा जानकीला म्हणत असते, खरंच तू ना तुझी आई करून टाकलंय मला. आता मात्र सासू सुनांचं दोघींचं आईलेकीचं खूप कौतुक चाललेलं बघून ऋषिकेश बोलतो, चला झालं का आईलेकीचं कौतुक झालं का, मग या मुलाकडे कोण बघणार आहे? ते लगेच सुमित्रा बोलते, अरे हो ऋषिकेश, हे आता उद्या साखरपुडा आहे, त्यामुळे जास्त कोणी मंडळी बोलवायची नाही, फक्त त्यांच्या घरातील थोडीशी आणि आपल्या घरातील थोडीशी मंडळी राहील, त्यामुळे सगळी काही तयारी घरीच करायची आहे, त्यामुळे सगळं काही पटपट आवरावं लागेल जानकी. आणि हो जानकी, तुझ्याशी बोलले ना मला एकदम धीर आल्यासारखं वाटलं, बरं झालं बाई. असे म्हणून आता सुमित्रा बाहेर जाते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, बघितलं बायको, आधी नवऱ्याला आपलंसं करून घेतलं माझ्या बायकोने, आता नवऱ्याच्या आईलाही आपली आई करून घेतलं, मग इथे माझं कोण राहिलं? तेव्हा आता जानकी बोलते, तुमची आहे ना हक्काची बायको जानकी ऋषिकेश रणदिवे. असे म्हणून आता ऋषिकेश लगेच जानकीला मिठी मारतो. तेव्हा जानकी बोलते, चला चला मला उद्याची तयारी करायची, मला जावं लागेल. असे म्हणून आता जानकी बाहेर जाते. तर इकडे आता ऐश्वर्या तिच्या मुलींना मोबाईलवरती तिचा घागरा दाखवत असते लेव्हेंडर कलरचा आणि म्हणत असते, हा बघ हा घागरा घालणार आहे मी, छान वाटेल ना मस्त? तेव्हा लगेच तिच्या मैत्रिणी बोलतात, हो हो छान वाटेल. तेव्हा ऐश्वर्या बोलते, मी ना सौमित्राला फोन करून सांगते त्याला पण असाच कलर घ्यायला, म्हणजे कसं डिझायनर कलर त्याने जर असाच सेम घेतला ना तर आम्ही दोघे किती छान दिसू, फोटो पण छान येतील, मी त्याला फोन करते. तेव्हा तिच्या मैत्रिणी बोलतात, तू आधी काही बोलली नव्हती कलरबद्दल, काही कॉम्बिनेशनबद्दल? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, नाही मी आत्ता सांगेल, त्यात तरी काय एवढं. तेव्हा लगेच तिच्या मैत्रिणी बोलतात, झाली का तुझी दादागिरी चालू झाली, हे आता खूप मज्जा येईल ना, आता तुझा मेहंदीचा कार्यक्रम, हळदीचा कार्यक्रम, संगीताचा कार्यक्रम आणि त्यानंतर आपली पार्टी लक्षात आहे ना? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, हो, इथे आईबाबांना त्यांच्या मनासारखं जावई मिळाला आहे आणि मलाही माझ्या मनासारखा हिरो मिळाला आहे, त्यामुळे आता खूपच मज्जा येते ना, सगळं काही एकदम छान होणार आहे. तर आता लगेच ती म्हणते, थांबा थांबा एक मिनिट, मी ना सौमित्राला कॉल करते. असे म्हणून आता इथे ऐश्वर्या सौमित्राला फोन करते. तर सौमित्र लगेच फोन उचलतो आणि म्हणतो, यस काय आहे? तेव्हा आता लगेच ऐश्वर्या बोलते, मी ना एक लेव्हेंडर कलरचा घागरा घेतला आहे, तू सेम तसाच डिझायनर ड्रेस घाल, खूप छान दिसू आपण, चालेल ना तुला? तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, हो हो चालेल. असे म्हणून आता ऐश्वर्या फोन ठेवते. आता ऐश्वर्या पुन्हा सौमित्राला फोन करते. तेव्हा पुन्हा सौमित्र फोन उचलतो. ऐश्वर्या विचारते, तुला आवडलं आहे ना हे सगळं? तेव्हा सौमित्र म्हणतो, यस मला सगळं काही आवडलं असे म्हणून हसतो आणि फोन बंद करतो. त्याच वेळेस लगेच ते अवंतिका आता सौमित्राला फोन करते. आता मात्र सौमित्राला वाटतं ऐश्वर्याचाच फोन आहे, तो पुन्हा उचलतो. तेव्हा सौमित्राला लगेच धक्काच बसतो. अवंतिका बोलते, सौमित्र तू माझ्याशी का बोलत नाही आहे, का असं वागतोय, काय झालंय तुला? आता मात्र अवंतिकाचा आवाज ऐकताच सौमित्र लगेच फोन कट करतो आणि तिथेच हतबल होऊन गादीवरती बसलेला असतो. तो खूप घाबरलेला असतो. आता मात्र अवंतिका सारखा सारखा त्याला फोन करत असते, पण सौमित्र मात्र सारखा सारखा फोन कट करत असतो.
तो अवंतिकाचा फोन घेतच नाही. आता लगेच इथे अवंतिका म्हणत असते, सौमित्र काय झाले तुला, का माझ्याशी बोलत नाही आहे? मी किती फोन करण्याचा प्रयत्न करते पण फोनही उचलत नाही. पहिल्यांदा उचलला तर माझ्याशी बोलला नाही, का असं वागत असेल सौमित्र? याचं मात्र तिला खूप टेन्शन आलेलं असतं. तर ते सौमित्रही खूप घाबरून गेलेलं असतो. तर इकडे आता नाना खाली येतात. दुसऱ्या दिवशी सर्व तयारी झालेली असते. तेव्हा सुमित्राला बोलतात, सगळी तयारी झाली ना? तेव्हा सुमित्रा म्हणते, हो हो मी जानकीला विचारते. तेवढ्यात आता लगेच जानकी येते. तेव्हा सुमित्रा बोलते, जानकी सगळं काही तयार झालंय ना गं बाई, मला तर खूप टेन्शन आले, कसं होईल आता? तेव्हा जानकी म्हणते, आई तुम्ही टेन्शन घेऊ नका, सगळी तयारी झाली, बासुंदी पुरी श्रीखंड सगळं काही तयार आहे आणि हो तुम्ही टेन्शन घेऊच नका, किती वेळा सांगितलं आहे. तेव्हा आता लगेच आता ऋषिकेश येतो. तेव्हा आता लगेच सुमित्रा बोलते, अरे ऋषिकेश, शरू आणि विक्रांत अजून आले नाहीत, काय भानगड आहे, का आले नसतील बरं? तेव्हा ऋषिकेश लगेच आपल्या आईला बोलतो. आता ऋषिकेश लगेच आपल्या आईला जवळ घेतो आणि म्हणतो, आई किती वेळा सांगितलंय तुला, टेन्शन घेऊ नको ना, का असं वागतेस तू? येतील शरू आणि विक्रांत भाऊजी येतील, तू काळजी करू नको आणि हो कसलंही टेन्शन घेऊ नको, असे म्हणून आता सुमित्राला मिठी मारतो. तेव्हा सुमित्रा बोलते, ऋषिकेश तू असा आधार देतो ना, मला खरंच खूप बरं वाटतं, दरवेळेस प्रत्येक वेळेस माझ्याबरोबर असंच राहत जा रे बाबा. तेव्हा नाना येतात आणि म्हणतात, हो लहानपणापासून असाच आहे तो. जानकी तुला सांगतो, लहानपणी सारखा त्याच्या आईला सोडत नव्हता, ती स्वयंपाक करायची हा पदर धरून तिच्या पाठीमागे पाठीमागेच असायचा. आता मात्र सर्वजण हसत असतात. तेव्हा मोठी आजी लगेच मनाशी बोलते, झालं कौतुक सोहळा सुरू झाला यांचा, यांना ना वेळच नाही लागत. त्यानंतर लगेच आता नाना बोलतात, अरे पण आपलं सारंग कुठे? तेव्हा लगेच जानकी म्हणते, हो सारंग भाऊजी कुठे राहिलेत? तेवढ्यात आता ओवी धावतच येते आणि म्हणते, सारंग काका बाहेर काम करतोय बागेत. तेव्हा लगेच ऋषिकेश बोलतो, काय सारंग काम करतोय, त्याला तयार नाही व्हायचं का? जानकी जा बरं बघून ये, असे म्हणून तर जानकी बाहेर येते. तर इथे आता सारंग हा काकांना म्हणत असतो, पटपट आवरा, ते ना वावदून येण्याआधी सगळी काही तयारी करून ठेवायला लागेल आपल्याला. तेव्हा जानकी बोलते, अहो सारंग भाऊजी काय करताय तुम्ही, कुंड्या का उचलताय? तेव्हा लगेच सारंग म्हणतो, अगं वहिनी ती येणार आहे ती वादळ, अचानक जर तिला कसला राग बिग आला आणि माझ्या सगळ्या कुंड्या फोडल्या मग, त्यामुळे मी त्या सगळ्या बाजूला ठेवतोय, नको नको. तेव्हा लगेच आता जानकी त्याला समजावते, अहो भाऊजी आधी ती गोष्ट वेगळी होती, आता ते लग्नाची बोलणी करण्यासाठी आपल्याकडे येणार आहे, आता ती असं का करेल? तेव्हा सारंग म्हणतो, नाही नाही वहिनी तुला माहिती नाही ती किती डेंजर आहे, त्यामुळे तू काळजी करू नको, मी लवकर हे सगळं आवरतो आणि पटकन तयार होतो. तेव्हा जानकी म्हणते, नक्की ना? तेव्हा सारंग भाऊजी म्हणतात, हो हो मी लगेच आवरायला येतो. तेवढ्यात आता शरू आणि विक्रांत भाऊजी येतात. तर जानकी बोलते, अरे शर्वरीताई विक्रांत भाऊजी या या या. तेव्हा लगेच शर्वरी बोलते, वहिनी थंड दे ना मस्त, खूप उकडते गं. त्याच वेळेस आता लगेच विक्रांत सारंगला बोलतो, मेहुणे काय चालू आहे तुमचं हे सगळं? तेव्हा आता लगेच सारंग बोलतो, पाहुणे येणार आहे ना, म्हणून त्यांच्या स्वागतासाठी मेहुणे ही तयारी करतायत. तेव्हा आता विक्रांत बोलतो, मी काही मदत करू का? तेव्हा सारंग म्हणतो, नाही नाही, तुम्ही जा, आतमध्ये जाऊन बसा. त्याच वेळेस आता इथे पाहुणे मंडळी आलेली असतात. मग आता लगेच ऐश्वर्याचं जानकी मस्त असं औक्षण करून स्वागत करते. तिला आता एक गुलाबाचं फूल देते. तर इथे आता सर्वजण आतमध्ये आलेले असतात. त्याच वेळेस आता ऐश्वर्या पाठीमागे वळून बघते तर वरतून सौमित्र आणि ऋषिकेश येत असतात. सौमित्रानेही तिच्या आवडतीचा कलर लेव्हेंडर कलरचा डिझायनर ड्रेस घातलेला असतो. मित्राची मनात घालमेल चालू असते, कारण आज त्याला अवंतिकाने फोन केलेला असतो. पण त्याच वेळेस त्याला नानांचं बोलणं आठवतं. हेच तयारी करण्याआधी नाना आणि सुमित्रा त्याच्या रूममध्ये आलेले असतात आणि नाना हात जोडून म्हणत असतात, बरं झालं तू या लग्नाला होकार दिला. मी तुझा बाप आहे, पण खरंच तुझे लय उपकार झाले. तुझ्यामुळे या दोन मित्रांची मैत्री पुन्हा जुळली, त्यांच्यातलं वैर संपलंय. तेव्हा तर सौमित्र बोलतो, हो, म्हणून तर तुमचा मान राखण्यासाठी मी या लग्नाला होकार दिलाय. तेव्हा सुमित्रा बोलते, हो हो, योग्य निर्णय घेतलाय तू. जा बरं पटकन तयार हो, आज सगळ्यात सुंदर तूच दिसला पाहिजे. त्याच वेळेस आता इथे ऋषिकेश मित्राला खाली घेऊन येत असतो. तर सौमित्रही आता ऐश्वर्याकडे बघून हसत असतो. तर ऐश्वर्याला सौमित्र मात्र मनात भरतो, तो खूपच सुंदर दिसत असतो. तेव्हा आता लगेच नाना बोलतात, चला चला बसा, आता सगळं काही झालं असेल तर विधी पूर्ण करायचे का? तेव्हा सयाजीराव बोलतात, हो हो चला. मग आता नाना आणि सयाजीराव दोघे मिळून एकमेकांशी बोलतात आणि म्हणतात, चला आता आपल्या मुलामुलींना पटलंय, आम्हालाही तुमची मुलगी सून म्हणून पटली, चला मग सुपारी फोडून घेऊया. असे म्हणून आता दोघेही सुपारी फोडतात. तरी ते ऐश्वर्या, सौमित्र सर्वजण हसत असतात. त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे ऐश्वर्या आणि सौमित्र एकमेकांना अंगठी घालतात. आता एंगेजमेंट पूर्ण झालेली असते. त्याच वेळेस सारंग लगेच मिठाई घेऊन येतो आणि म्हणतो, चला चला आता तोंड गोड करूया, पहिला मान ऐश्वर्या वहिनीचा. असे म्हणून सारंग आता ऐश्वर्याला मिठाई भरवायला लागतो. त्याच वेळेस सारंगचे हात मातीने भरलेले ऐश्वर्याला दिसतात. तेव्हा ऐश्वर्या जोरात ओरडते, ए मी अशा मातीच्या हाताने मिठाई खाऊ नाही जमणार. आता सर्वांसमोर ऐश्वर्याने सारंगवरती खूपच मोठा ओरडा केलेला असतो. आता मात्र सर्वजण धक्क्यानेच ऐश्वर्याकडे बघू लागतात. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.